नाव परत रिपीट.
नवतारका संघ.
नवतारका, सगळे नवतारका तारकाच दिसत आहेत एकदम.
नमस्कार. आईची माया सगळ्यांना दिसली, पण बापाची घालमेल कुणी नाही पाहिली. आई म्हणजे दुधावरची साय, वासराची माय, मग बापाचं स्थान नक्की काय? न मागता आधार देत आहे, न दाखवता प्रेम करत आहे. लेकीसाठी बाबा खरंच खूप खास आहे. अहो बाबांचा आता ए बाबा झालाय, पण त्याच्यातला हिरो अजून तसाच राहिलाय. संसारात झाले मी व्यस्त, खूप होत नाहीत आता खूप भेटीगाठी. फक्त एक आवाज दे बाबा, ही लेक धावत येईल तुमच्यासाठी. बाबा म्हणजे एक सहनशील, उदार आणि प्रेमळ व्यक्तिमत्व, ज्याच्यामुळे टिकून आहे आज सर्व लेकींचं अस्तित्व, ज्याच्यामुळे टिकून आहे आज सर्व लेकींचं अस्तित्व.
आई नेहमी सोबत असते, पण बाबा नसूनही कायम सोबत असतात. म्हणूनच आज या मंचावर नवतारका ग्रुप सविनय सादर करीत आहोत माझे बाबा.
काठपदरी साडी ग, पैंजण हे पायामंदी, नथ कशी शोभे हिच्या नाकी ग, काजळ हे डोळ्यामंदी, हिरव्या हाती बांगड्या, मराठमोळी बया सजली ग.
माझे बाय तू टेन्शन घेतस काय, माझे बाय थोडं रिलॅक्स होशील काय, संसाराचं प्रेशर थोडं दूर लोट तू, कामा धंद्याचं हे दडपण इसर जरा तू, ए थोडा वेळ काढून जगना स्वतःसाठी तू ग, बेधुंद होऊन बया फिरक जरा तू, इसरून साऱ्या जगाला सैर भैर नाचो नाच गो बया, थोडं मराठमोळ नाचो नाच गो बया, दिल खोलून आज तू नाचो नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच. इडा पिडा दूर होऊ दे माझे माय ग, सुख तुला सार मिळू दे, ए संसाराची एस माऊली बलांडून ये तू, भरारी तू गगना मंदी घे. आता लाजू नको, तुझी मेहनत जगाला पटवून दे, माघार घेऊ नको, तुझी ताकद साऱ्यांना दाखवून दे. वळख स्वतःला जरा कर अभिमान, सिद्ध कर स्वतःला तू लावून जान. ओ नाच गो बया, जर मराठ मोळ नाच, ओ नाच गो बया, ओ दिल खोलून आज तू नाच, ओ नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच.
खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग. माझ्या झिम्म्याला झाली रात, झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात. खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग. मान बाय मान मोठ्याचा मान, मान बाय मान मोठ्याचा मान, मी पडले लहानपण तुला टाकीन गहाण. गोण बाई गोड साखरेची गोड, गोण बाई गोड साखरेची गोड, मला गहाण टाकणारी आहेस ग कोण? माझ्या झिम्म्याला झाली रात, झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात. खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग. काटवट कना ग काटवट कना, खेळात रमल्या लेकी सुना.
काटवट कना ग काटवट कना, खेळात रंगल्या लेकी सुना. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला घालवली रात जागिवली पोरी पिंगा.
भेट बांधल्याला भाव माझा ग जावई तुझा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलिवली झोप चालवली पोरी पिंगा.
चालू दिसल्याली बहीण माझी ग कोण तुझी ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलिवली माग घालवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
चुनक चुनक चुन चुन्ना, चुनक चुनक चुन चुन्ना.
आटुष्य पानबाई आटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य.
आटुष्य पानबाई आटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य. गोटतोडे कुणाला, गोटतोडे जावेला बाई जावेला. बाळ्या बुगड्या कुणाला,
बाळ्या बुगड्या नंदेला बाई नंदेला.
आटुष्य पानबाई आटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या. फू बाई फू, सहा जणी फू, पिलाच्या झाडाखाली महादेवा तू. कृष्ण गुजरी हरी गुजरी, कुंडीवरचा हार माझा सात पदरी. काय सांगू माय, काय सांगू माय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, सोना नाही आला पैंजण नाही झाला. नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग
बाई फू, फुगडी फू, बाई फू, फुगडी फू. थकलीस काय ग सईबाई तू, सईबाई तू, थकलीस काय ग सईबाई तू, सईबाई तू. फुगडी फुलते चौरी झुलते, फुगडी फुलते चौरी झुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते, नागिन डुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते, नागिन डुलते. बाई फू, फुगडी फू, बाई फू, फुगडी फू. अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला.
हा हा चला.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे.
हॅलो. काय ग, काय झालं?
काही नाही ग, आज बाबांची आठवण झाली.
अचानक काय? मस्त आपण मंगळागौर खेळतोय आणि मध्येच काय बाबा?
ते मध्येच नाही, हा खेळ आणि आयुष्यमध्ये आलंय. मी आणि बाबा दूर झालोय.
अगं बाई, नेमकं काय बोलायचंय तुला?
हेच की आज मी एवढी मज्जा करते कारण माझे बाबा.
ते तर आमचे पण आहेत.
अगं वेडाबाई, बाबा बाबा असतात, तुझे माझे असे नसतात. आठवतंय का तुझ्या लग्नात सगळ्यात साधे कपडे कुणाचे होते? सगळ्यांना वाकून हात कोण जोडत होते? अगं स्वतः दिवसभर उपाशी राहून तुम्ही जेवलात का, जेवून जा कोण बोलत होतं? खरंच आज खूप मिस करते मी बाबांना.
हो ग, खरं बोललीस. खूप केलंय बाबांनी. त्यांनी जे केलंय ते कशातच मोजता येणार नाही.
मी तर बाबांना कायम हसताना पाहिलंय, पण त्या हसऱ्या चेहऱ्याच्या मागे किती टेन्शन, त्रास, कुटुंबासाठी घेतलेली मेहनत होती हे कधी बाबांनी आम्हाला जाणवूनच दिलं नाही.
माझा घोडा, माझी गाडी आणि लग्न झाल्यावर माझा सारथी माझे बाबा.
स्वतःची स्वप्न सोडून ऑलवेज माझ्यासाठी झटले ते माझे बाबा.
हो, स्वतःचं सुख न बघता जे नेहमी माझ्यासाठी खपले ते माझे बाबा.
अगं कोण होते मी? माझी ओळख म्हणजे माझे बाबा.
सासरी माझा सन्मान होतो याचं कारण म्हणजे माझे बाबा.
आज समाजात माझी ओळख म्हणजे फक्त माझे बाबा.
बाबा म्हणजे माझा सपोर्ट सिस्टम. बाबा म्हणजे माझा आधार.
बाबांचं श्रीमंत किंवा गरीब असणं महत्त्वाचं नसतं, बाबांचं असणंच खूप महत्त्वाचं असतं.
आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स आहेत बाबा, पण तुम्ही जवळ नाही आहात, सो कोणीच बोलत नाही. घाबरू नकोस, मी आहे ना.
संकट आली की कोणी दिसत नाही बाबा, फक्त तुम्ही दिसता, पण आवाज येत नाही. तू ठीक आहे ना बेटा?
लग्न झालं तरीही त्यांच्यावर आधारित असलेली मी आणि माझा तो आधार माझे बाबा. आता माझ्या मुठीत ते बोट नाही ज्यामुळे मी नेहमी सुरक्षित फील करत होते. ते बोट परत माझ्या मुठीत येईल का? लव्ह you बाबा.
जो मांगू वो दे दिया कर ए जिंदगी, जो मांगू वो दे दिया कर ए जिंदगी, कभी तो मेरे बाबा जैसा बन जा. जेब खाली है मगर मना करते नहीं देखा, मैंने मेरे बाबा सा अमीर कोई शख्स नहीं देखा.
पाय हे भाजले अश्रूंच्या उन्हा, हाक दे हात दे श्वास दे पुन्हा, आज तू फेडू दे पांग हे मला, जगण्या रे मला अजूनही तूच हवा. बाबा थांबणार तू, बाबा जाऊ नको दूर, बाबा थांबणार तू, बाबा.
मला कुशीत घ्या बाबा.
वा. काही सादरीकरणानंतर निशब्द शांतता हाच मोठा प्रतिसाद असतो असं मला वाटतं.
थोडंसं तुमच्या ग्रुपबद्दल म्हणेन, म्हणजे एक थोडासा विचार आहे की जेव्हा लागतं, दुखतं तेव्हा आपण आई गं म्हणतो, पण जेव्हा संकट येतात तेव्हा आपण बापरे म्हणतो. जेव्हा आई दुधावरची साईसारखं असते, फार कोमळ असते ती पूर्णपणे, पण बाबा नारळासारखे असतात, बाहेरून कडक असतात आणि आतून नरम असतात. तुम्ही जे शेवटला जे थीमचं एक्झिक्युशन होतं ते खूप सुंदर होतं. म्हणजे आज इथे प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ते थीम करणं आणि समोर पोचवणं खूप महत्त्वाचं असतं, जे तुम्ही पोचवलं. Thank you so much.